जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 11 भीमदशक समास 8वा अंतरात्मा विवरण नाम श्रीराम समर्थ. आधी वंदू सकळ करता, समस्त देवांचा तो भरता, त्याचे भजनी प्रवर्ता कोणीतरी. तेणे विण कार्य न चले, पडिले पर्ण तेही न हाले, अवघे त्रैलोक्यची चाले जयाचेनी. तो अंतरात्मा सकळांचा, देव दानव मानवांचा, चत्वार खाणी चत्वार वाणीचा प्रवर्तकू. तो एकलाची सकळा घटी, करी भिन्न भिन्न रहाटी, सकळ सृष्टीची गोष्टी किती म्हणून सांगावी. ऐसा जो गुप्तेश्वर, त्यास म्हणावे ईश्वर, सकळ ऐश्वर्य थोर थोर जयाचेनी भोगिती. ऐसा जेणे ओळखिला, तो विश्वंभरची झाला, समाधी सहज स्थितीला कोण पुसे. अवघे त्रैलोक्य विवरावे, तेव्हा वर्म पडेल ठावे, आवचटे घबाड सिणावे न लगेची काही. पाहता ऐसा कोण आहे, जो अंतरात्मा विवरोन पाहे, अल्प स्वल्प कळून राहे समाधाने. अरे हे पाहिलेच पहावे, विवरलेची मागुते विवरावे, वाचिलेची वाचावे पुन्हा पुन्हा. अंतरात्मा केवढा कैसा, पाहणाराची कोण दशा, देखिल्या ऐकिल्या ऐसा विवेक सांगे. उदंड ऐकिले देखिले, अंतरात्म्यास नवचे पुरवले, प्राणी देहधारी बाऊले काय जाणे. पूर्णास अपूर्ण पुरेना, काजे अखंड विवरेना, विवरता विवरता उरेना देवा वेगळा. विभक्तपणे नसावे, तरीच भक्त म्हणवावे, नाही तरी व्यर्थची सिणावे खटाटोपे. उगाच घर पाहोन गेला, घरधनी नाही ओळखिला, राज्यामधूनची आला परी राजा नेणे.
देहसंगे विषये भोगिले, देहसंगे प्राणी मिरविले, देह धरत्यास चुकले नवल मोठे. ऐसे लोक अविवेकी आणि म्हणती आम्ही विवेकी, बरे ज्याची जैसी टाकी तैसे करावे. मूर्ख अंतर राखोनेणे म्हणून असावे शहाणे, ते शहाणेही दैन्यवाणे होऊन गेले. अंतरी ठेवणे चुकले, दारोदारी धुंडू लागले, तैसे अज्ञानास झाले देव न कळे. या देवाचे ध्यान करी ऐसा कोण सृष्टीवरी, वृत्ती एकदेशी तरतरी पवाडेल कोठे. ब्रह्मांडी दाटले प्राणी, बहुरूपे बहुवाणी, भूगर्भी आणि पाषाणी किती एक. इतुके ठाई पुरवला, अनेकी एकची वर्तला, गुप्त आणि प्रगटला किती एक. चंचळे न होईजे निश्चळ, प्रचित जाणावी केवळ, चंचळ ते नव्हे निश्चळ परब्रह्मते. तत्वे तत्व जेव्हा उडे, तेव्हा देहबुद्धी झडे, निर्मळ निश्चळ चहूकडे निरंजन. आपण कोण कोठे कैसा, ऐसा मार्ग विवेकाचा, प्राणी जो स्वयकाचा त्यास हे कळेना. भल्याने विवेक धरावा, दुस्तर संसार तरावा, अवघा वंशची उद्धरावा हरिभक्ती करुनी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अंतरात्मा विवरण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.